मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून आपण तुमच्या खात्यामध्ये पैसा जमा करणं हे सुरू केलं. मला आजही
लाडकी बहीण योजनेसंदर्भात अखेर दिलासा देणारी बातमी आलेली आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवाभाऊ यांच्याकडून सर्वात मोठा निर्णय झालेला आहे. तसेच उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, अर्थमंत्री उपमुख्यमंत्री अजित पवारजी साहेब असतील, या तिघांकडून दिलासा देणारी अपडेट ही लाडक्या बहिणींसाठी आलेली आहे व जो काही पहिला निर्णय झालेला आहे तो देवाभाऊतर्फे लाडक्या बहिणींसाठीच घेण्यात आलेला आहे व त्यातली त्यात आदिती तटकरे यांच्याकडून एक खुशखबर आलेली आहे, ती लाडक्या बहिणीसाठी आलेली आहे. आता मोठी रक्कम जी आहे ती लाडक्या बहिणींना मिळणार आहे. पैसे वाढून पैसे आता जे आहेत ती मिळणार असल्याची एक अपडेट पाहायला मिळत आहे. मात्र त्यासाठी आता दोन कामे देखील करावे लागणार आहेत. ते काय आहेत या व्हिडिओत पाहायला मिळेल. त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. इतर जास्त पुन्हा नंतर तुम्हाला व्हिडिओ पाहण्याची गरज पडणार नाहीये. हाच 3 ते 4 मिनिटाचा व्हिडिओ आहे, फक्त शेवटपर्यंत पाहायचा आहे. त्यातली त्यात आता नवीन 12 जिल्ह्यांची यादी आपल्याकडे आलेली आहे. 12 जिल्ह्यांची नावे आपल्याकडे आलेली आहेत. त्या जिल्ह्यामध्ये सर्वात अगोदर आता वाटप सुरू होणार आहे. त्यातली त्यात बँकांचे नावे देखील आलेले आहेत. कोणत्या बँकात सर्वात आधी पैसे जमा होतील, कोणत्या खात्यात पैसे जमा होतील, त्याबाबतची अपडेट आहे. जिल्ह्याची नावे देखील सांगणार आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमच्या देखील जिल्ह्याचं नाव असलं तर तुम्हाला दिलासाच मिळेल, कारण की आता नावं तर आपण जिल्ह्याची सांगणार आहोत. मात्र जे व्हिडिओला शेवटपर्यंत बघतील त्यांना त्यांच्या जिल्ह्याचे अपडेट तर पाहायला मिळेल व शेतकऱ्यांसाठी देखील दिलासा देणारे अपडेट, लाडक्या बहिणीसाठी दिलासा देणारे अपडेट, अशा प्रकारचे भरपूर निर्णय हे सरकारकडून घेण्यात आलेले आहेत. त्यातली त्यात लाडक्या बहिणींना आता मोठी रक्कम मिळणार आहे. मोठ्या प्रमाणात पैशाचे वितरण हे केले जाणार आहे. सर्व अपडेट आता पाहूयात. अजून देखील बऱ्याच जणांनी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाहीये. आता तुम्हाला सांगतो चॅनलला सबस्क्राईब केल्यानं काय फायदा होतो. चॅनलला सबस्क्राईब केलं की लाडकी बहीण योजनेत जे काय बदल होतील, जर रक्कम अचानकपणे वाढवली त्यासाठी काय कागदपत्रे लागणार असतील तर ती अपडेट लगेच आपण देत असतो. त्यासाठी फक्त खाली तुम्हाला पांढऱ्या किंवा काळ्या कलरमध्ये एक सबस्क्राईब बटन दिसत असेल, त्यावरती क्लिक करून चॅनल सबस्क्राईब करा व शेजारील नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. तर चला पाहूयात आता जिल्ह्यांची यादी, कोणत्या जिल्ह्यात सर्वात अगोदर लाडकी बहिणीचा हप्ता आता मिळणार आहे. जर आता पाहायला गेलं तर सध्या स्थितीला सर्वात अगोदर दिलासा देखील मिळणार आहे. विदर्भात तर मिळणार आहे, मराठवाडा असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, पश्चिम महाराष्ट्र, कोकण या भागातील बऱ्याच जिल्ह्यांची यादी आता आलेली आहे. त्यातली त्यात जर पाहायला गेलं तर नांदेड जिल्ह्यातून देखील महिलांच्या कोमेंट आलेल्या होत्या, चंद्रपूरमधून कोमेंट आलेल्या होत्या, संभाजीनगर असेल, नाशिक असेल, नंदुरबार असेल, धाराशिव, अहिल्यादेवीनगर या ठिकाणाहून देखील बऱ्याच महिलांनी जे आहे ती कोमेंट केलेल्या होत्या व त्यांनी चॅनलला देखील सबस्क्राईब केलेले होते. तर आता या जिल्ह्याची देखील अपडेट देणार आहोत. तुम्ही देखील तुमचा जिल्हा कमेंट करून चॅनल सबस्क्राईब करा. तुमच्या जिल्ह्याचे अपडेट सर्वात आधी पाहायला मिळेल. जर आता पाहायला गेलं तर देवाभाऊंच्या जर पाहायला गेलं तर सर्वात जास्त लक्ष आहे गडचिरोलीकडे. गडचिरोलीमध्ये देखील आता मोठ्या प्रमाणात वाटप होणार आहे. लाडकी बहीण योजनेचे पैसे हे लवकरात लवकर गडचिरोली जिल्ह्यामध्ये देखील जमा होणार आहेत. पहिला जिल्हाच गडचिरोली जिल्हा आपल्याला पाहायला मिळत आहे.
व हे सर्व काय होत आहे, ही रक्कम जी काय मिळत आहे ती देवाभाऊच्या व तसेच मुख्यमंत्री देवाभाऊ तसेच उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, अजित पवारजी साहेब यांच्याकडून मिळत आहे. तर तुम्ही त्यांच्याबाबत एक चांगली कमेंट देखील करू शकता, त्यांचे आभार देखील मानू शकता. तुम्हाला जर करावीशी वाटली तर नक्की करा, कारण की यांच्यामुळे बहिणींना मोठा फायदा होत चाललेला आहे. बहिणींना काही ना काही रक्कम मिळत असल्यामुळे त्यांना पुढे चालून कोणता व्यवसायासाठी देखील फायदेशीर ही रक्कम ठरत आहे. त्यांच्या बाबतीत एक चांगली कमेंट नक्कीच करा तुम्ही, जेणेकरून की त्यांना देखील पुढे चालून निर्णय घ्यायला जे आहे ते चांगले निर्णय देखील ते घेऊ शकतात. सध्या स्थितीला नाशिक जिल्ह्यात देखील लाडकी बहिणीचा हप्ता आता वाटप केला जाणार आहे. नाशिक जिल्ह्याचा जर विचार केला तर नाशिक जिल्ह्यात देखील बऱ्याच महिला पात्र ठरणार असून नाशिक गडचिरोली जिल्ह्यात मोठी खुशखबरच म्हणावं लागेल. या ठिकाणी 1500 तर मिळणारच, मात्र त्यासोबत 3000 रुपये देखील बऱ्याच महिलांना मिळणार आहेत. आता पुढील जिल्ह्याची याद्या पाहण्यापूर्वी आता एक अपडेट आहे, ती महत्त्वाची आपण पाहूयात. तर पाहू शकता आता एक महत्त्वाची दिलासा देणारी अपडेट ती सरकारकडून पाहायला मिळत आहे. या बँकेमध्ये पैसे आता लवकरच जमा होत आहेत. बँकेची नावे सांगणार आहे, कोणते खाते असेल ते देखील नावे सांगणार आहे, शेवटपर्यंत बघा. त्यातली त्यात एक अपडेट आहे, जानेवारी हप्त्यासाठी आता वेळ लागणार नाहीये. आता जे डिसेंबर हप्ता देण्यासाठी वेळ लागला तसा आता वेळ लागणार नाही. लवकरच मोठ्या प्रमाणात लाडक्या बहिणी पात्र ठरलेले असून पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे. यादीची नाव देखील आपण सांगणार आहेत. त्यातली त्यात हप्त्यामध्ये वाढ होणार आहे, मात्र आता हप्त्यात वाढ झाली की दोन कामे देखील करावं लागणार आहेत, अन्यथा तुम्हाला हप्त्यात जी वाढ होईल ते पैसे मिळणार नाही, तर 1500च मिळतील. मात्र यापेक्षा रक्कम अधिक मिळवण्यासाठी दोन कामे तात्काळ करावे लागणार आहेत, ते तर पाहणारच आहोत. छोटासा व्हिडिओ आहे, शेवटपर्यंत फक्त बघा. इथे पाहू शकता आता मात्र एक निराशाजनक बातमी म्हणजे 1 लाख लाडक्या बहिणींना आता जानेवारीचा हप्ता मिळणार नाहीये, पाहू शकता. कारण की जर अपडेट सविस्तर नाही पाहिले तर बऱ्याच महिना वगळल्या जातील, कारण की काही कामे देखील करावे लागतात. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. इकडे पाहू शकता लाडकी बहीण योजनांच्या निकषामध्ये महिला फक्त कोणत्याही एका शासकीय योजनेचा लाभ घेऊ शकतात असं नमूद करण्यात आलेलं आहे. त्यामुळे महिलांना कोणत्या योजनेचा लाभ घ्यायचा हे स्वयं घोषित करावे लागणार आहे, अन्यथा लाडकी बहीण योजनेच्या लाभापासून बऱ्याच महिला आता वंचित होणार आहेत. तुम्हाला जर इतर दुसऱ्या योजनेचा लाभ भेटत असला तर नक्की बघा, कारण की जर थोडाफार दुसऱ्या योजनेचा लाभ भेटत असला तर या योजनेचा लाभ मिळणार नाहीये. तुम्ही एकदा दुसऱ्या कोणत्या योजनेचा लाभ भेटत असेल तर नक्कीच चेक करा. पुढे तर याबाबत सविस्तर अपडेट आपण देणारच आहोत. अजून बऱ्याच जिल्ह्यांची नावे सांगणार आहे, कोणत्या जिल्ह्यात वाटप होणार आहे व्हिडिओच्या पुढे. तसेच इकडे पाहू शकता अजून चॅनलला जर सबस्क्राईब केला असेल तर तुमचा नक्कीच फायदा आहे, कारण की दुसऱ्या टप्प्यातील जिल्ह्यांची यादी देखील लवकरच या चॅनलवरती घेऊन येत आहोत. ती पाहण्यासाठी सबस्क्राईब करून नोटिफिकेशनना ऑलवरती टाका व चॅनल सबस्क्राईब केली की कमेंट करून तुमचा जिल्हा देखील कळवा. इथे पाहू शकता एक खुशखबर आहे, 2100 रुपये लाडक्या बहिणींना मिळणार. आता पाहायला गेलं तर इकडे महायुती सरकार आलं तरी आम्ही 2100 रुपये देऊ असं आश्वासन दिलेलं होतं, मात्र 2100 रुपये कधी मिळणार याकडे लाडक्या बहिणींचे लक्ष लागलेले आहे. सध्या तरी महिलांच्या खात्यात 2100 रुपयेच जमा होणार आहेत. अर्थसंकल्पीय अधिवेशनात याबाबत निर्णय होऊ शकतो. आगामी अर्थसंकल्पीय अधिवेशनानंतर महिलांना 2100 रुपये आता मिळणार आहेत.
थेट महिलांच्या बँक खात्यावरती ही रक्कम आता वर्ग केली जाणार आहे. यामुळे महिलांना मोठा दिलासा मिळत आहे. म्हणजे एकंदरीत जर विचार केला तर महिलांसाठी खुशखबर ठरणार आहे. इथे पाहू शकता वरी काय लिहिलेलं आहे, लाडकी बहीण योजना. येथे एक राईटचं ऑप्शन आहे, म्हणजे आता लवकरच महिलांना 2100 मिळणार आहेत. इथे पाहू शकता अशा प्रकारे राईटचं चिन्ह देखील आहे, त्यातली त्यात इकडे माहिती दिलेली आहे. म्हणजे आता हे 2100 रुपयाबाबतची जी काय अपडेट आहे हे लवकरच महिलांच्या खात्यात पैसे देखील वितरण केले जाऊ शकतात. थेट महिलांच्या बँक खात्यात याचा लाभ देखील देण्यात येणार आहे. आता पुढील एक अपडेट आहे ती म्हणजे बहिणींचे पैसे आता वापस घेण्यात येणार नाहीत, अपात्र लाडक्या बहिणींचे पैसे परत घेतले जाणार नाहीत असं आदिती तटकरे म्हटलेले आहेत. मात्र एक निराशाजनक बातमी म्हणजे लाडकी बहीण योजना ही बंद होणार आहे अशी एक अपडेट आहे. होय, ही खरीच अपडेट आहे. कोणी सांगितलेलं आहे ते पाहणार आहोत. लाडकी बहीण योजना बंद होईल असं देखील म्हटलेले आहेत. तसंच जर पाहायला गेलं तर आता फक्त जानेवारीचाच हप्ता मिळेल का व लाडकी बहीण योजना बंद होईल का, पुढचे हप्ते बंद होणार का, तर त्याबाबतची एक अपडेट म्हणजे ती पण लगेच पाहूयात. नंतर आपण काय करूया, जे जिल्हे राहिलेले आहेत, जिल्ह्यांची नावे जी आलेली आहेत, कोणत्या जिल्ह्यात वाटप होणार आहे, कोणाला 1500 मिळणार, कोणाला 3000 मिळणार ते पाहूयात. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ती अपडेट जर पाहायला गेलं तर आता ती अपडेट एक महत्त्वाचीच अपडेट म्हणावं लागेल, कारण की अशा प्रकारची अपडेट एक समोर येत आहे. लाडकी बहीण योजना बंद होणार अशी प्रकारची अपडेट ही कुणी दिली आहे तर प्रणिती शिंदे म्हटलेले आहेत की लाडकी बहीण योजना ही बंद होणार. मात्र तुम्हाला एक सांगू इच्छितो की राज्याचे मुख्यमंत्री देवाभाऊ असतील यांनी सांगितलेलं आहे, कोणी काही म्हणो त्याकडे लक्ष देऊ नका, लाडकी बहीण ही योजना बंद होणार नाहीये. त्यामुळे राज्यातील महिलांना मोठा दिलासा मिळत चाललेला आहे. मोठी खुशखबर ही लाडक्या बहिणीसाठी म्हणावं लागेल. त्यातली त्यात 1500 तर मिळणार, प्लस 3000 रुपयांचे वितरण देखील काही महिलांसाठी हे आपल्याला पाहायला मिळणार आहे. यामुळे एक दिलासा देणारीच अपडेट म्हणावं लागेल. त्यातली त्यात पुढची यादी आपण जिल्ह्याची पाहूया. जिल्हे जर पाहायला गेलं तर पुढच्या क्रमांकाचा जिल्हा म्हणजे ठाणे जिल्ह्यात आता लवकरच हप्त्याचे वितरण केले जाणार आहे. हा आपल्याकडे महाराष्ट्राचा मॅप आहे, महाराष्ट्राचा नकाशा आहे. यामध्ये सर्व जिल्ह्यांची नावे आहेत. यातील काही जिल्हे पहिल्या टप्प्यात ही सिलेक्ट होणार आहेत, त्या जिल्ह्यांची नावे आपण तुम्हाला सांगत आहेत. त्यातली त्यात ठाणेमधून देखील महिलांनी बरेच कमेंट केलेल्या होत्या. तर ठाणे जिल्ह्याचा विचार केला तर ठाणे जिल्ह्यात देखील आता मोठ्या प्रमाणामध्ये लाडकी बहीण योजनेचा हप्ता हा पहिल्याच टप्प्यामध्ये वाटप केला जाऊ शकतो, अशी अपडेट सध्या स्थितीला आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यातली त्यात गडचिरोली जिल्हा पहिल्या टप्प्यातच का, तर स्वतः जे आहे ते आता गडचिरोली जिल्ह्याचे पालकमंत्री हे देवेंद्रजी फडणवीस साहेब पाहायला मिळत आहेत, म्हणजे देवाभाऊ पाहायला मिळत आहेत. यांच्याकडूनच गडचिरोली जिल्ह्याला लाडकी बहीण योजनेचाच हप्ता काय तर अजून बऱ्याच योजनांचा लाभ हा मिळणार आहे. त्यातली त्यात पुढच्या क्रमांकाचा जिल्हा पाहायला आपण नाशिक, नाशिक जिल्ह्यात देखील मोठ्या प्रमाणात वितरण होणार आहे. त्या पुढचा जिल्हा म्हणजे ठाणे.
आता ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री जर पाहायला गेलं तर स्वतः एकनाथजी शिंदे साहेब आहेत. एकनाथजी शिंदे साहेब ठाणे जिल्ह्याचे तसेच मुंबईचे जिल्ह्याचे आपल्याला पालकमंत्री पाहायला मिळत आहेत. म्हणून या जिल्ह्याकडे देखील त्यांचं अधिक लक्ष आपल्याला पाहायला मिळणार आहे. या जिल्ह्यात देखील आपल्याला पहिल्या टप्प्यातच चांगली रक्कम ही वितरण होतानाची स्थिती दिसून येऊ शकते. मोठ्या प्रमाणामध्ये लाभ हा लाडक्या बहिणींना या ठिकाणी मिळणार आहे. आता आपण 3 जिल्हे तर पाहिलेले आहेत, 3 जिल्ह्याविषयी तर अपडेट पाहिलेले आहे. आता यामधीलच पुढचा जिल्हा म्हणजे तो जिल्हा इकडे ठरणार आहे सांगली जिल्ह्याचा जवळचा जिल्हा म्हणजे कोल्हापूर जिल्हा. कोल्हापूर जिल्ह्याचा जर विचार केला तर कोल्हापूर जिल्ह्यात देखील पहिल्या टप्प्यातच 1500 रुपये तर मिळणार, 3000 रुपयांचा लाभ देखील मिळणार आहे. आता 3000 रुपये घेण्यासाठी कोणत्या महिला पात्र आहेत ती आपल्याकडे यादी आलेली आहे. तुम्हाला देखील 3000 रुपये मिळतील का की 1500च मिळणार ते व्हिडिओच्या पुढे सांगूयात. आता कोल्हापूर जिल्ह्यात देखील पहिल्या टप्प्यातच वितरण हे केले जाऊ शकते. यामुळे मोठा दिलासा हा कोल्हापूर जिल्ह्यातील महिलांना मिळणार आहे. कोल्हापूर जिल्ह्याचा विचार केला तर या ठिकाणी देखील मोठी संख्या आहे. या ठिकाणी 1500 प्लस 3000 रुपये तर मिळणारच आहेत. यामुळे लाडक्या बहिणींना चांगला दिलासा मिळेल. मात्र 3000 रुपये तर मिळणार आहेत, मात्र हे कोणाला मिळणार आहेत त्याबाबतची देखील अपडेट आता सध्या स्थितीला आपल्याला पाहायला मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर खूप दिवसाच्या प्रतीक्षेनंतर हा सर्वात मोठा निर्णय लाडक्या बहिणींसाठी आहे. त्यातली त्यात 2100 रुपयांचा हप्ता देखील आता वितरित केला जाणार आहे. त्याबाबतची तरतूद आता होणार असल्याची माहिती आदिती तटकरे यांच्याकडून आलेली आहे. तसेच राज्याचे अर्थमंत्री अजित पवारजी यांच्याकडून देखील अशा प्रकारची एक अपडेट आलेली आहे. अजून पुढचे जिल्हे आपण पाहणार आहोत, त्यापूर्वी एक अपडेट म्हणजे इथे पाहू शकता लाडकी बहिणीसाठी 2100 रुपयांचा तर निर्णय होणार, हप्त्यामध्ये वाढ देखील होणार असल्याची माहिती मिळत आहे व जानेवारीचाच हप्ता काहींना जास्त मिळणार असल्याची माहिती देखील मिळत आहे. कोणाला जास्त मिळणार आहे तर पाहायला गेलं तर सध्या स्थितीला लाडकी बहीण योजनेचे आतापर्यंत जे आहे ते 6 हप्ते तर मिळाले, तसेच आता 7व्या हप्त्याची प्रतीक्षा आहे. म्हणजे आता 7व्या हप्त्याबाबत आदिती तटकरे यांनी स्वतः एक माहिती दिलेली आहे की जानेवारीचा हप्ता हा 28 जानेवारीपर्यंत किंवा 26 जानेवारीपर्यंत महिलांच्या थेट खात्यामध्ये जमा होईल अशी माहिती त्यांनी दिलेली आहे. मात्र त्यांनी सांगितलेल्यानुसार सध्या स्थितीला 1500 रुपयेच मिळणार, मात्र काही महिलांना 3000 रुपये तर मिळणार आहेत, हे फिक्सच आहे व नक्कीच आहे. 3000 रुपयांचा लाभ कोणाला मिळणार ते जर पाहायला गेलं तर आता मागच्या वेळेस काही महिलांना काय झालेलं आहे, कमी हप्ते मिळालेले आहेत. जरी तुम्हाला 6 हप्ते मिळाले असतील डिसेंबरपर्यंतचे, मात्र काही महिलांना 6 हप्त्याऐवजी कमी मिळालेले आहेत. त्यांची रक्कम 9000 रुपये जोपर्यंत त्यांना मिळत नाहीये तोपर्यंत त्यापुढील रक्कम त्यांना देण्यात येणार आहे. 9000 होण्यासाठी त्यांच्याकडे जर 2000 रुपये कमी असतील तर 2000 रुपयांचा हप्ता मिळणार. जर 3000 रुपये कमी असतील तर त्यांना आता 3000 रुपयांच्या हप्त्याचा लाभ देण्यात येणार आहे. अशा महिलांच्या खात्यावरती ही 3000 रुपयांची रक्कम येणार आहे. अशा प्रकारची लाडकी बहिणीची अपडेट आहे. त्यातली त्यात जर पाहायला गेलं तर एक खुशखबर म्हणजे योजना ही बंद होणार असं प्रणिती शिंदे म्हटलेले आहेत. मात्र ही बंद होणार नाही. स्वतः मुख्यमंत्री साहेब देवाभाऊ यांच्याकडून दिलासा देणारी अपडेट आहे. लाडके मुख्यमंत्री देवाभाऊ असतील, एकनाथजी शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री अजित पवारजी साहेब असतील यांच्याकडून अशी माहिती आलेली आहे की लाडकी बहीण योजना ही कधीच बंद होणार नाही. त्यामुळे इतर कोणी जरी अपडेट काही दिली तरी त्याकडे जास्त लक्ष देऊ नका. अशा प्रकारचे अपडेट आहेत. त्यातली त्यात आता जर पाहायला गेलं तर पोस्टात देखील लवकरच पैसे जमा होणार आहेत. तो इतर बँकात देखील आता लवकरच हप्त्याचे वितरण आपल्याला पाहायला मिळणार आहे. पुढील जिल्हा तसेच पुढील जिल्ह्यामध्ये किती रुपयांचे वाटप होणार त्या जिल्ह्यांची यादी आता आपण पुढे पाहणार आहोत. जे काही जिल्हे राहिले असतील त्या जिल्ह्यांची नावे पुढच्या व्हिडिओत सांगणार आहोत. पुढचा व्हिडिओ काही तासातच या चॅनलवरती देखील येईल, त्यासाठी सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. धन्यवाद.